शहापूर पोलिसांची मोठी कारवाई, मोटरसायकल चोरी प्रकरणी तीन आरोपी अटकेत, रुपये एक लाखाचा मुद्देमाल जप्त. बारा फेब्रुवारी रोजी शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मोटरसायकल चोरी प्रकरणी तीन आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून चोरीच्या तीन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या कारवाईत एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. येड्रा गावातील शरद कॉलेजच्या मागे भाटले वीटपट्टी परिसरात मोटरसायकल चोरीच्या घटना घडल्या होत्या. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार आयुब गडकरी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित आरोपींना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी चोरीच्या मोटरसायकली लपवून ठेवल्याची कबुली दिली. हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच अकरा सी के नव्याण्णव अठ्ठेचाळीस, होंडा डिओ मोपेड क्रमांक एम एच शून्य नऊ डी एच चौऱ्याण्णव बासष्ट, हिरो स्प्लेंडर प्लस क्रमांक एम एच शून्य नऊ जी क्यू पासष्ट एकोणसाठ, उमेश पांडुरंग धुमाळ वय वर्ष अठ्ठावीस, राहणार कोतवाडी, तालुका हातकणंगले, सार्थक सुखदेव वडे वय वीस, राहणार मंगळवार पेठ, इचलकरंजी, आदित्य लक्ष्मण भस्मे वय चोवीस, राहणार मंगळवार पेठ, इचलकरंजी. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे आणि गुन्हे शोध पथकातील पोलीस यांचं सहकार्य लाभलं.